आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लॉयल जगदीश तोतला यांचा गोवा येथील लॉयन्सच्या सेवार्पण प्रांतीय परिषदेत एम जे एफ इंटरनॅशनल पिन देऊन सन्मान. गंगाखेड प्रतिनिधी. गोवा येथे दिनांक चार व पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या प्रांत बत्तीस चौतीस एच दोन च्या सेवार्पण प्रांतीय परिषदेत लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीचे अध्यक्ष लॉयल जगदीश तोतला यांचा M J F international pin देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात लॉयन्स क्लब इंटरनॅशनलचे डायरेक्टर लॉयल पंकज मेहता, माजी इंटरनॅशनल डायरेक्टर लॉयल डॉक्टर नवल मालू, प्रांतपाल लॉयल गिरीश सिसोदिया यांच्या हस्ते M J F international pin देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रांतपाल लॉयल अश्विन बाजोरिया, उपप्रांतपाल लॉयल राहुल औसेकर, उपप्रांतपाल loyal Yogesh Jaiswal, council chairperson loyal Sunil Desarda, loyal Dilip Modi, loyal Supriya Kotwal, region chairperson loyal Priya Thakur, loyal Bhagat Suravase, loyal Shridharacharya Joshi, loyal Ambadas Rathod, loyal Govind Niras, loyal Keshav Deshmukh, loyal Balaji Dhakane, loyal Rameshwar Tapadia, loyal Sanjay Dhule, loyal Shivajirao Dole, loyal Dnyaneshwar Kapse यांच्यासह प्रांतातील सर्व लॉयन्स पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. M J F international pin हा सन्मान लॉयल जगदीश तोतला यांच्या सामाजिक कार्यातील लता दखल घेता त्यांच्या नेतृत्व गुणाने मिळालेली ही मोठी जबाबदारी आहे. गोवा येथील प्रांतीय परिषदेमध्ये सन्मान केल्याबद्दल लॉयन्स क्लब गंगाखेड मित्र परिवार व सर्व क्षेत्रातून लॉयल जगदीश तोतला यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असताना सेवा हीच खरी साधना आहे या तत्वावर विश्वास ठेवून मी पुढील काळातही निस्वार्थ समाजासाठी अधिक व्यापक, प्रभावी पद्धतीने सेवा करत राहील, अशी ग्वाही यावेळी अध्यक्ष लॉयल जगदीश तोतला यांनी व्यक्त केली. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.